सुट्ट्या संपलेल्या आहेत आणि शाळा सर्वांच्याच जवळजवळ सुरू झालेल्या आहेत. घरी नाश्त्यासाठी किंवा मुलांना दोन टिफिन असतील तर एका टिफिनसाठी तुम्ही नाश्त्याला अशा प्रकारे उसळ देऊ शकतात. बऱ्याचदा आपल्याकडे भाजीला काही नसताना आपण मोड आलेले पदार्थ वापरतो आणि त्यामध्ये मटकी बऱ्याचदा तयार करतो. चला तर मग आज आपण हिरव्या मुगांना मोड आणून छान अशी हिरव्या मुगाची उसळ तयार करणार आहे. तुमचे मुलंसुद्धा तुम्हाला चटरफटर खायला मागत असतील तर त्यांना ही रेसिपी नक्कीच आवडेल. हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. यूट्यूबला हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen चॅनल सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. हिरवे मूग चार ते पाच तास भिजत घालून त्यामधील पाणी काढून घ्या आणि रात्रभर एका बाउलमध्ये साधं सुती कापड टाकून झाकण ठेवून द्या किंवा मग सुती कापडामध्ये मूग बांधून ठेवा. छान अशी मुगांना मटकीप्रमाणे मोड येते. यापूर्वी सुद्धा मोड आलेल्या मुगाचे डोसे Trupti's Kitchen चॅनलवर अपलोड केलेले आहे. रेसिपी बघण्यासाठी वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करा. उसळसाठी आपण बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, फोडणीसाठी जिरं, मोहरी, हळद, धणे पावडर, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. उसळ तयार करण्यासाठी आपण कुकरचा वापर केलेला आहे. अगदी घाईच्या वेळेमध्ये सुद्धा पाच मिनिटांमध्ये छान अशी उसळ तयार होते. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, हिरवी मिरची, लसूण आणि बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हळद, धणे पावडर आणि गरम मसाला हे सर्व पदार्थ एक ते दोन मिनिट परतून घ्या. सर्वांनाच माहिती आहे सकाळची वेळ अगदी घाईची असते, त्यामुळे कुकरमध्ये भाजी अगदी पटकन तयार होते. उसळसाठी आपण हिरवी मिरची वापरलेली आहे, त्याऐवजी तुम्ही चवीनुसार लाल मिरची पावडर वापरू शकता. सर्व फोडणी दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मोड आलेले मूगसुद्धा परतून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ टाकावं. तुम्ही जर कुकरमध्ये उसळ करत असाल तर त्यामध्ये जास्त शिट्ट्या न करताना उसळ शिजवून घ्यायची. साधारणतः एक शिट्टी झाली म्हणजे उसळ छान मऊ तयार होते. बऱ्याच जणांना मऊ आणि मोकळी दाणेदार अशी उसळ आवडत असते, त्यामुळे एकच शिट्टीमध्ये उसळ छान तयार होते. गॅसची फ्लेम अगदी कमी करून एक शिट्टी करून घ्यायची. उसळ शिजवून घेताना त्यामध्ये अर्धा ते एक ग्लास पाण्याचा वापर आपण करू शकतो. उसळसाठीचे सर्व साहित्य आपण एकजीव करून घेतलेले आहेत. कुकरचं झाकण बंद करून उसळ वाफवून घ्यायची. तुम्हाला मूग जास्त शिजवायचे असतील तर एक ते दोन शिट्टी जास्त करावी. अशा प्रकारे हिरव्या मुगाची चवदार अशी सुटसुटीत उसळ तयार आहे. तुम्ही जर डाएट प्लॅन तयार करत असाल तर त्यामध्ये हा मेनू नक्की ॲड करा.
दुपारच्या वेळेला आपण भेळ तयार करतो तर त्यामध्ये तुम्ही ही उसळ वापरू शकतात. अगदी साधी सुधी आणि झटपट तयार होणारी चविष्ट रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या पौष्टिक आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत.